आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट, आमदार, लेखक आणि वक्ते माननीय रामहरी रुपनर साहेब, नंतर या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर श्रीपाद सबनीस साहेब, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, नंतर स्वागत अध्यक्ष श्रीरामजी पाटील, उपाध्यक्ष श्री संभाजी सूळ, नंतर मार्गदर्शक कर्णवर पाटील, नंतर या ठिकाणी आलदर सर, स्वागत अध्यक्ष शिंगाडे सर आणि उपस्थित सर्व श्रोतेवर्ग. या ठिकाणी आपण आज सकाळी ग्रंथदिंडीने आपल्या साहित्य संमेलनाला सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर आता सध्या आपला उद्घाटनाचा कार्यक्रम चालू आहे. उद्घाटन झाल्यानंतर एक आपलं सत्र आणि नंतर सांस्कृतिक कार्यक्रम आहे. सर्वसाधारणपणे 4 ते 6 यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर 6 ते 8 कवी संमेलन आहे आणि आपला आजचा कार्यक्रमाची समाप्ती आहे. तर हे जे साहित्य संमेलन आहे हे 2016ला आम्ही जाहीर केलं. 17ला पहिलं साहित्य संमेलन घेतलं. पहिल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्री संजय सोनवणे होते आणि स्वागताध्यक्ष श्री शेंडगे तात्या होते. त्याच्यानंतर दुसरं साहित्य संमेलन आपलं लातूरला झालं. लातूरचं सर्व नियोजन संभाजी सोळांनी केलं होतं. स्वागताध्यक्ष अण्णाराव पाटील होते आणि अध्यक्षा धायगुडे मॅडम होत्या. त्याच्यानंतर आपलं तिसरं साहित्य संमेलन म्हसवडला झालं. म्हसवड या ठिकाणी स्वागताध्यक्ष बाळासाहेब कर्णवर पाटील होते आणि अध्यक्ष डॉक्टर मुरारी केळे होते. नंतर चौथं साहित्य संमेलन आपण सांगोल्याला घेतलं.
या ठिकाणी आपण स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या नावाने ते साहित्य संमेलन घेतलं. त्याच्यानंतर त्याचे जे काय स्वागत अध्यक्ष होते ते संजय शिंगाडे आहेत. त्यांना आम्ही एक तासभर झालं वरती बोलवते, तुम्ही वरती या वरती या, ते खाली बसले तेव्हा. नंतर त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष होते आपण पाहिलं असेल, त्यांचं आत्ता आपण भाषण ऐकलं, ते श्री प्राचार्य R.S. Chopde sir. आणि आपली जी साहित्य संमेलन सर्वात महत्वाचं म्हणजे यशस्वी झाली ती त्या चोपडे सरांमुळे आतापर्यंतची सर्व साहित्य आपली यशस्वी झाली, कारण त्यांचा या ठिकाणी सर्वात मोठा वाटा होता. तर अशा तऱ्हेने आपली 4 संमेलनं झाली. मग या ठिकाणी हे पाटील साहेब, श्रीराम पाटील मला म्हणले आपण इथं एक घेऊया सोलापूरला, आणि ह्या कार्यक्रमाला कमीत कमी 4-5 महिने लागतात. ह्या पाटील साहेबांनी मला महिनाभरात घ्यायला लावलं हे. तर अशा तऱ्हेने अगदी घाईत घेतलेलं आणि लवकरात लवकर घेतलेलं हे पहिलं साहित्य संमेलन आहे. पुन्हा नंतर हे साहित्य संमेलन जिथं गाव नाही, जिथं वस्ती नाही, अशा ठिकाणी हे साहित्य संमेलन या पाटलांनी आपल्याला इथं घ्यायला लावलेलं आहे. ठीक आहे, त्यांचीही तळमळ होती की या ठिकाणी साहित्य संमेलन झालं पाहिजे. तर सर्व साहित्य संमेलन मोठमोठ्या शहरांमध्ये होतात. आपली सर्व साहित्य, 2 साहित्य संमेलन झाली तर सर्व साहित्य संमेलन खेड्यात झाली. आणि आज तर अशा ठिकाणी साहित्य संमेलन घेतलंय की जिथं वस्तीच नाही. तर ठीक आहे, कारण आपण तसे सगळे हिंडणारे आणि फिरणारे लोक आहोत, त्याच्यामुळं साहित्य संमेलन कधी वस्तीवर तर कधी निर्जन स्थळी सुद्धा झाली पाहिजेत. तर हे पाटील साहेब माझ्याकडे आले, अगदी महिनाभर येत होते सलगरे सर, आणि मग म्हणले मी सगळं नियोजन करतो. मी त्यांच्याकडे खालून वर बघायचो दररोज हे काय नियोजन करणार, पण ठीक आहे, त्यांच्या मानाने त्यांनी चांगलं नियोजन केलेलं आहे. हे बघा, आपण समाजामध्ये लोक पाहिलेत, मोठमोठ्या गप्पा मारणारे, थापा मारणारे, फेसबुकवर लिहिणारे, व्हॉट्सअपवर लिहिणारे खूप लोक आहेत, परंतु करणारं आज समाजामध्ये कोणी नाही. त्यांनी केलंय, करतायत, त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे.
तर अशा तऱ्हेने आपलं हे जे काही संमेलन आहे, आपण नाव आदिवासी दिलेलं आहे आणि अगदी आदिवासी सारखंच आपलं संमेलन होत आहे. तर आप्पा आपल्या संमेलनाचे अध्यक्ष मगाच नियोजन, संयोजन, कारण आप्पा सर्व महाराष्ट्र राज्यातील आमदार, खासदार यांना शिस्त शिकवतात. पण आप्पा आपल्याला हे शिस्त लावण्यासाठी आणखी 2-3 पिढ्या काढाव्या लागतील असं मला वाटतंय. कारण तुम्ही राजकीय पक्षांना शिस्त लावली, पण समाजाला सुद्धा शिस्त लागली पाहिजे. आणि आपण पाहिलं असेल, ह्या पुढाऱ्यांना एवढी शिस्त लावलेली जाती तरी आपण पाहतो टीव्हीवर किती बेशिस्त आहेत. त्याच्यामुळं आजची जी शिस्त आहे त्या टीव्हीवर पाहिलेल्या शिस्तीपेक्षा नक्कीच चांगली आहे असं मला वाटतं. तर या ठिकाणी साहित्य संमेलनाचा उद्देश तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 13 कोटी जनता आहे आणि त्याच्यासाठी एकच व्यासपीठ असतं दरवर्षी मराठी साहित्य संमेलन. आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक लेखक आहेत, अनेक कवी आहेत, अनेक साहित्यिक आहेत, त्यांना व्यासपीठ मिळत नाही. नंतर अनेक विद्यार्थी आहेत, त्यांना स्टेज मिळत नाही. तर या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना स्टेज देतो. नंतर हे जे काही कवी वगैरे आहेत, साहित्यिक आहेत, त्यांना स्टेज देतो, वक्ते आहेत त्यांना स्टेज देतो आणि हे जे काही सर्व बौद्धिक लोक आहेत त्यांना आपण विचार देतो. यासाठी आपण हे साहित्य संमेलन सुरू केलेले आहे. दुसरं सर्वात महत्त्वाचा उद्देश, आपला जो काही इतिहास आहे, आपलं जे काही सर्व साहित्य आहे, हाल सातवाहन राजापासून आपली संस्कृती आहे, परंतु ही सर्व संस्कृती झाकून ठेवलेली आहे. तर हे सर्व बाहेर आलं पाहिजे. हे जे सर्व इतिहास आहे तो इतिहास व्यासपीठावरती आला पाहिजे. यासाठी आपण या साहित्य संमेलन म्हणजे त्याचं नियोजन केलं, आयोजन केलं आणि आता आपण त्याचं अंमलबजावणी सुद्धा केलेली आहे आणि हे आपलं 5वं साहित्य संमेलन होत आहे. तर अशा तऱ्हेने हे साहित्य संमेलन पार पाडण्यासाठी बरेच मान्यवरांचं सहकार्य आवश्यक असतं आणि ते करत असतात. दुसरं, या ठिकाणी जेव्हा पहिलं साहित्य संमेलन झालं होतं त्यावेळेस सबनीस साहेब सोलापूर जिल्ह्यातून फक्त 10 माणसं आली होती.
आणि बाकीचे सर्व महाराष्ट्रातून आले होते. आज जरी आपण पाहिलं तर हे जास्तीत जास्त लोक बाहेरचे आहेत आणि कमीत कमी लोक इथले आहेत. तर म्हणजे ही एक शोकांतिका आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी हे जे साहित्य संमेलन गेल्या वेळेस यशस्वी करण्यासाठी आपले सिद्धारूढ बेडुगनर सर यांनी खूप मोठी मोलाची भूमिका बजावली होती. तर यावर्षी ते आपल्या साहित्य संमेलनाचे संयोजक आहेत आणि हे जे काय दिसतंय आपल्याला हे सर्व त्यांच्यामुळे सुद्धा आहे, सिद्धारूढ बेडुगनर सर. तर त्यांचंही खरं तर या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर अशा तऱ्हेने हे आपले साहित्य संमेलन होत आहेत आणि नक्कीच भविष्यामध्ये सुद्धा होतील आणि होणार आहेत. तर जवळजवळ 17-18 लोक आहेत की जे म्हणतात आमच्याकडे साहित्य संमेलन घ्या. खरं तर हे साहित्य संमेलन इथं घेणार नव्हतो आम्ही. हे साहित्य संमेलन अमरावती किंवा करमाळा या ठिकाणचं होतं. आणि माने साहेब मला 5 वर्ष झालं, विष्णू माने आपले सांगलीचे नगरसेवक, आमच्याकडे साहित्य संमेलन घ्या म्हणून ते मागं लागलेले आहेत. परंतु आम्ही सर्व ठिकाणचं टाळून मी म्हणलं तर मी या ठिकाणी आहे तर पाटलांना म्हणा ठीक आहे, जसं होईल तसं होईल, आपण साहित्य संमेलन घेऊया. खरं तर पाटील साहेब मला म्हणले होते आपण जत्रा भरूया. मी म्हणलं बाळूमामाची जत्रा तर दररोजच भरते, ते लोक येतात, जेवतात, हात पुसतात आणि निघून जातात. त्याऐवजी म्हणलं आपण साहित्य संमेलन घेऊया. आणि मग अशा तऱ्हेने जत्रेऐवजी आम्ही साहित्य संमेलन घेतलं. तर या ठिकाणी सकाळपासून बरेच विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, नंतर कार्यकर्ते आहेत, संयोजन समितीचे लोक आहेत, हे या साहित्य संमेलनासाठी प्रयत्न करत आहेत. खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. या ठिकाणी मी थोडक्यामध्ये आपल्याला साहित्य संमेलनाचा उद्देश सांगितला आणि हे साहित्य संमेलन अखंड होत राहतील हेही मी तुम्हाला सांगितलं. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी संयोजकांनी, स्वागताध्यक्षांनी, स्वागताध्यक्ष श्रीराम पाटील, नंतर बेडुगनर सर या ठिकाणी आपले अध्यक्ष, नंतर आपले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे सर या ठिकाणी श्रीपाल सबनीस सर आले. ते सकाळी 4 वाजता पुण्यावरून निघालेत आणि या ठिकाणी ते पोहोचलेत. तर अशा तऱ्हेने मी या सर्वांचा आभार मानतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो, कारण 2:15 वाजलेत, आणखी 2 महत्त्वाचे वक्ते भाषण करणार आहेत आणि त्याच्यानंतर आपला सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. ठीक आहे, जय महाराष्ट्र, जय भारत.